रमेश महाडिक, कार्तिक स्वामी मंदिर सदस्य. सालाबादप्रमाणे या यावर्षीही कार्तिक पौर्णिमा दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस वार मंगळवार रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी कार्तिक पौर्णिमा प्रारंभ झाली. तर दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस बुधवार रात्री बारा वाजेपर्यंत अखंड राहील. तरी हे कार्तिक स्वामीचं मंदिर वर्षाने एकच वेळा उघडण्यात येत असतं आणि त्याच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी महिलांना दर्शन जास्त संख्येने घेता येतं. भाविक महाराष्ट्र, गुजरात, एम पी या तिघी राज्यामधून लाखोंच्या संख्येने कार्तिक स्वामीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात व मनोकामना पण पुरी होत असते. ही आणि कार्तिक स्वामी ही जी कार्तिक स्वामीची पौर्णिमा असते त्याच दिवशी महिलांना कार्तिक स्वामीचे दर्शन घेता येत असते, दुसऱ्या दिवशी घेता येत नाही. आणि एका वर्षाने जे कार्तिक स्वामीचं दर्शन उघडण्यात येत असतं. तापी, पुलिंदा व तीर्थक्षेत्रावर दक्षिण काशी या ठिकाणी एकमेव उत्तर महाराष्ट्रामध्ये एकच मंदिर हे प्रकाशामध्ये कार्तिक स्वामीचे मंदिर आहे.